माझं सोलापूर न्यूजमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत.
एन ए बी संचलित ममता मूकबधीर विद्यालय आणि राजीव गांधी memorial school for the blind या दोघांच्या संयुक्त विद्यमाने आज आंतरराष्ट्रीय योग दिन साजरा करण्यात आला. यावेळी योगा शिकवण्यासाठी योग प्रशिक्षक मा सौ मीना जाधव मॅडम व मा सौ धनश्री स्वामी मॅडम या दोघांनी मूकबधीर आणि अंध विद्यार्थ्यांना योगाची माहिती दिली आणि विविध आसन मुलांना शिकविले. यावेळी मुलांनी वृक्षासन, ताडासन, सूर्यनमस्कार, पर्वतासन, भुजंगासन, पवनमुक्तासन, नौकासन असे सर्व आसन मुलांनी केले. यावेळी संस्थेचे सेक्रेटरी मा शशीभूषण यलगुलवार सर, च य प्रशालेचे मुख्याध्यापक आसादे सर, ममता मूकबधीर विद्यालयाच्या मुख्याध्यापिका सौ संगीता गायकवाड मॅडम, राजीव गांधी शाळेचे मुख्याध्यापक सौरव झिंगाडे सर आदी उपस्थित होते. तसेच यावेळी सौ मेधा जोशी, सौ उज्ज्वला पराळे, सौ तेजश्री संगेपांग, अन्नपूर्णा साखरे मॅडम, शाहिस्ता मॅडम यांची देखील उपस्थिती होती.
माझं सोलापूर न्यूज या youtube चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.